सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं सकाळी सकाळीच मी देवपूजा करून घेतलेली होती, कारण आज मी सकाळी लवकर उठलेली होती. आज आमचे नळ पण आलेले होते सकाळी, तर मग त्याच्यामुळं लवकर उठलेली होते. तर इथं मग सकाळीच काम आवरून झाले आणि लगेच देवपूजा करून घेतली. तर इथं आज मी सकाळी फुलंसुद्धा तोडून आणलेली होते. बरेच दिवस झाले फुलंच तोडलेले नव्हते ना, आणि गुलाबाला तर खूप सारे फुलं आलेले होते आता मधात तरी. पण मग आजूबाजूच्या ताई घेऊन जात होत्या, कारण मग ते काय 2-3 दिवसांनी त्याच्या पाकळ्या पडून जातात, तर मग त्या घेऊन जायच्या. तर इथं मग मी फुलं तोडता तोडता आहे ना अशा गुलाबाच्या पाकळ्या पडल्या होत्या, तर मग मी ते फुलं आल्हादी काढून घेतले आणि इथं थोडीशी सजावट म्हणून ते तिथं ते पाकळ्या टाकून दिल्या. तर मला एका माझ्या मैत्रिणीचा मेसेज आला होता, तर तू ते ज्या वेण्या लावलेल्या आहे, मी जो कलश स्थापन केलेला आहे त्या कलसाला तू वेणी लावलेली आहे, तर तू ती दररोज लावते का? तर ती वेणी म्हणजे ती आर्टिफिशियल आहे, ती काही म्हणजे दररोज मी असा गजरा बनवून तो काही लावत नसते. तर तो मी ना मार्केटमध्ये आता खूप सारे भेटतात वेगवेगळ्या प्रकारचे, तर मी मार्केटमधूनच ते अशा वेण्या आणलेल्या आहे. आणि इथं तुम्हाला ज्या माझ्या दोन समया दिसत आहे ना, तर त्यालाही ते थोडंसं सजावट म्हणून मी तिथं दोन वेण्या अशा लावून दिलेल्या आहे. तर मी काही ते दररोज म्हणजे गजरा करून लावत नसते. त्याच्यानंतर आरत्यासुद्धा करून घेतल्या, देवपूजा करून घेतली आणि इथं मग सकाळी तुळशीला पाणीसुद्धा घालून घेतलं. दिवाळी झाली आणि दिवाळीच्या नंतर मग गावाकडे गेलो आणि 5-6 दिवस गावाकडे राहिलो. त्याच्यानंतर गावाहून आल्यानंतर लगेच सुतक पडलं. तर मग काय झालं, तुळशी मातेला पाणीच नाही व्यवस्थित घातलं गेलं. तरी आमच्या समोरच्या ज्या ताई आहे ना, तर त्यांना मी 2-3 वेळेस टाकायला लावलेलं होतं. तर ते काय झालं मग तुळशी मातेचे ना खूप सारे असे पानं गळून गेलेले, त्याच्यामुळं तुळशी माता अशी विरळ झालेली आहे, म्हणजे पातळ पातळ दिसते. तर इथं आणि जी कुंडीमध्ये बेलाचं झाड लावलेलं आहे ना, तर ती कुंडी मग इथंच ठेवलेली आहे, म्हणजे आपली पूजाही होते, दिवाळी लावली जाते. तर चला मी इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. आणि इथं मी काल आहे ना कळस स्थापन केला होता ना, तर त्याला आंब्याचे पानच लावायचे राहिलेले होते म्हणजे कळसाला, कारण बिना आंब्याच्या पानाचा कळस चालत नाही देवाऱ्यात. तर मग मी बाजूच्या ताईकडून आंब्याचे पानं घेऊन आले आणि इथं कळसाला आंब्याची पानं लावून दिलेली आहे. तर इथं छान अशी माझी देवपूजा करून झालेली आहे.
तर हे छान अशी पूजा झालेली आहे. आणि खाली हा ड्रॉवर दिसतोय ना तुम्हाला, तर मी हा तुम्हाला दाखवते याच्यामध्ये काय काय सामान आहे. याच्यामध्ये माझं पूर्ण सामान आहे ना, जे देवासाठी वापरलं जातं ते पूर्ण सामान याच्यामध्ये माझं व्यवस्थित बसलेलं आहे. इथं ह्या बॉक्समध्ये देवाचे कपडे असतात. इथं मी जे नॅपकिन वापरते देव पुसण्यासाठी, म्हणजे छोटे छोटे रुमाल, तर ते ठेवलेले. इथं आपली अगरबत्ती लावण्याचं स्टँड आहे. ह्याच्यामध्ये जे आपल्याला लागतं पूजेसाठी धूप दीप, त्याच्यामध्ये खडीसाखर, रांगोळ, एक माचीस म्हणजे दिवा पेटवण्यासाठी, आणि इथं देवी म्हणजे पावलं, त्याचे साचे. तर इथं पूर्ण ते सामान आहे. इथं त्याच्या खाली जो एक बॉक्स आहे ना, तुम्हाला दिसतोय का तो, तर त्याच्यामध्ये पूर्ण देवाचे श्रीकृष्णाचे टोप ठेवलेले, जे आपल्याकडं बाळकृष्ण आहे ना मोठावाला, तर त्या बाळकृष्णाच्या याच्यामध्ये पूर्ण टोप ठेवलेले. इथं मी फुलवातीचे बॉक्स ठेवलेले. ह्याच्या खाली पण धूप, जो धूप लावते ना तर त्याचा एक बॉक्स आहे आणि त्याच्या खाली परत एक बॉक्स आहे. तर मग त्याच्यामध्ये आपल्या देवीचे जे लागतात सामान, म्हणजे तिचं मंगळसूत्र, एक खणी जे सामान असतं पूर्ण देवीचं, तर ते त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. इथं हे छोटे छोटे चौरंग मी माझ्या हातानं जे बनवलेले होते तर ते चौरंग इथं ठेवलेले, म्हणजे जे एक्स्ट्राचे झालेले, म्हणजे मी करून ठेवलेले. एखाद्या वेळेस आपल्याला काही छोटी मोठी पूजा मांडायची असली, त्याच्यावर टेकवायचं असलं हे चौरंग, तर इथं मग ते शिल्लकचे चौरंग ठेवलेले. इथं याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल तर वाता करून ठेवलेलं आहे. इथं आपल्याला पूजेसाठी जे गाईचं तूप लागतं, तर हे विकतच आणत असते मी गाईचं तूप, तर हे तूप इथं ठेवलेलं आहे. म्हणजे दररोज तुपाचा दिवा लावला जातो. याच्यामध्ये तांदूळ ठेवलेले. असं हे देवाचं पूर्ण सामान दिसते तुम्हाला. इथं अगरबत्तीचा पुडा आहे, हे पूर्ण ठेवलेले आहे. याच्यामध्ये आपले देव, छोटे देव असतात, तर त्यांनासुद्धा मी ड्रेस घालते, तर ते ड्रेस ह्या बॉक्समध्ये ठेवलेले. इथं मी दिवा लावते ना, तर त्याच्यासाठी इथे स्पेशल मी एक बॉटलच केलेली आहे छोटीवाली. 2-3 दिवस झाले की भरून घेत असते आणि ते भरून घेते. आणि इथं हा त्याला एक बॉक्स केलेला आहे असा, म्हणजे ते खाली त्याचा डागही पडत नाही आणि ते एखाद्या वेळेस तेल सांडलंही तर ह्या बॉक्समध्ये सांडतं, म्हणजे आपण हा बॉक्स धुवून घेऊ शकतो. एखाद्या वेळेस आपल्याला काही म्हणजे धागा असतो ना, त्याचं जर काम पडलं तर इथं धागासुद्धा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. पण त्याच्यात सहसा तेल काही सांडत नाही, पण एखाद्या वेळेस सांडलं तर मग, कारण मग याच्यात खाली ठेवलं असतं तर हे तेल सगळीकडे पसरलं असतं एखाद्या वेळेस सांडलं तर. तर त्याच्यासाठी हा इथं असा एक बॉक्स केलेला आहे. इथं देवासाठी लोटा, इथं देवाचं तामण, हळदी कुंकाचं पण मग याच्यातच ठेवते, कारण जर वरती ठेवलं ना तर मग देवांश त्याला घडी घडी हात लावतो, तर मग मी याच्यातच ठेवत असते. आणि इथं आपल्याला देवाचे जे पूजेसाठी भांडे लागतात, शिल्लकचे एक्स्ट्राचे, म्हणजे असेच दिवे, एखाद्या वेळेस दिवा लावायचा आहे, हा दिवा खराब झाला मग आपल्याला दुसरा लावायचा आहे, तर मग तेव्हा यातला एखादा दिवा मी लावू शकते. आणि इथं हे म्हणजे आरती करण्याचं एक पात्र आहे, म्हणजे दिवा आहे. तर इथे पूर्ण सामान आहे ना माझं व्यवस्थित असं बसलेलं आहे. हे छोट्या छोट्या भरण्या दिसत आहेत, त्याच्यातही खूप सारं सामान आहे. एका भरणीमध्ये पूजेत ज्या सुपाऱ्या लागतात तर एका भरणीमध्ये सुपाऱ्या ठेवलेल्या आहे. एका याच्यामध्ये दिसत आहेत तुम्हाला जे हरतालिकेच्या वेळेस मी जी पूजा मांडते ना तर त्याच्यामध्ये मी जी पिंड काढते तर त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेली ती रेती ना, तर ती रेती मी त्याच्यात ठेवलेली आहे. म्हणजे पूर्ण सामान आहे ना माझं याच्यामध्ये व्यवस्थित बसलेलं आहे. म्हणजे मला दुसरी का आता ठेवायचं कामही नाही आणि शोधाशोधही करायचं काम नाही. तर खूप मोठा म्हणजे मुळातच मोठा करून घेतलेला आहे. ते दादा म्हणत होते याच्यात 2 गॅप करू का, पण म्हटलं नाही, 2 गॅप केले असते तर मग परत त्याच्यात जागा आटली असती आणि ते 2 गॅप केल्यावर मग हे डब्बेही बसले नसते आणि परत मग सामानाची इकडे तिकडे हे झाली असती. तर त्यांना म्हटलं होतं मी पूर्ण एक स्पेशल असा मोठा बॉक्सच करून द्या, तर त्यांनी मला छान असा हा मोठा बॉक्स करून दिलेला आहे आणि त्याच्यावरती ही एक प्लेट करून दिलेली आहे. जर आपल्याला एखाद्या वेळेस काही पूजापाती करायची असली, काही दुसऱ्या पूजा मांडायचे, तर त्याच्यासाठी हा त्यांनी इथे एक असा मोठासा बॉक्स म्हणजे एक प्लेट बनवून दिलेली आहे. तर याच्यावर आपण छोटी मोठी पूजा मांडू शकतो. तर ह्या पद्धतीने इथे हे असं करून घेतलेलं आहे. तर चला, मी तुम्हाला खूप दिवसापासून ड्रॉवर दाखवायचा होता आणि मी काही तो आवरले नाही, दिवाळीच्या वेळेसच आवरून ठेवलेला आहे, आता काही आवरला नाही मी तो काल. तर बघा इथून वरतून आहे ना हा बॉक्स असा दिसतो, म्हणजे मी तुम्हाला थोडंसं वरतो उभी राहिलेली, मी उभं राहून तुम्हाला दाखवते. तर ह्या पद्धतीने हा असा बॉक्स आहे, तर बराचसा मोठा आहे, म्हणजे सगळं आपलं व्यवस्थित सामान त्याच्यामध्ये बसतं. आणि इथं म्हणजे आरामात मला पूजा करायला बसता येतं, इथं आरामात एक माणूस म्हणजे बसू शकतं. तर म्हणजे तशा पद्धतीनंच ती जागा ठेवलेली आहे, जास्त मोठीही ठेवली नाही आणि जास्त छोटी पण ठेवलेली नाही, अशी मोठीच जागा ठेवलेली आहे. आणि ही प्लेट आहे ना, हे दाखवते मी तुम्हाला खोलून. तर इथं या पद्धतीनं अशी ही प्लेट बनवून घेतलेली आहे. तर चला, खूप दिवसापासून मला तुम्हाला हा बॉक्स दाखवायचा होता, पण त्याच्यासाठी वेळही भेटत नव्हता आणि माझ्या लक्षात पण राहत नव्हतं पूजा केल्याच्या नंतर. पण मग आज वेळ होता तर म्हटलं चला आपण सगळ्यांना दाखवून देऊया. तर हे बघा, आणि हे जे तोरण दिसत आहेत ना तुम्हाला लटकलेले, तर हे तोरण आहे ना मी दिवाळीच्या वेळेसच आणलेले होते, मार्केटमध्ये खूप सारे आलेले होते, तर मग हे तेव्हाच घेऊन आलेले. तर इथं छान अशी ही पूजा करून झालेली आहे. इथं मी तुम्हाला आज बॉक्ससुद्धा दाखवला की कशा पद्धतीचा बॉक्स आहे. तर चला मी आता आहे ना स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर परत बोलते. देवपूजा झाली आणि देवपूजा झाल्याच्या नंतर लगेच मी किचनमध्ये आली. तर इथं मग मी कढई टेकवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरी ॲड केली आणि त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा कट करून टाकला, एक टमाटर टाकलं तर इथं आपण काय करतो, दिवाळीच्या वेळेस खूप सारं फराळाचं बनवतो आणि त्याच्यातलं थोडं थोडं तरी उरतं, म्हणजे माझं तरी उरतं थोडं थोडं. तर मग म्हटलं चला आपण हे शेव उरलेले तर मग याची छान एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर मग मी तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मग थोडीशी अद्रक आणि लसण ठेचून घेतलेला होता, तर तो पण त्याच्यामध्ये मी ॲड केला आणि ते व्यवस्थित तेलामध्ये ना परतून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी थोडीशी मेथी होती माझ्याकडं, तर ती कट केली आणि मेथीसुद्धा ॲड केली, कारण आता थंडीचे दिवस सुरू झालेले, तर मेथी खाणं चांगली असती. तर मग थोडीशी होती माझ्याकडं, तर मग कट करून तीसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केली. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी त्याच्यामध्ये मसालेसुद्धा ॲड केले, असे जगभरातले मसाले टाकले, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली, त्याच्यानंतर हळद टाकली, थोडासा गरम मसाला टाकला, धनिया पावडर टाकली आणि ते व्यवस्थित तेलामध्ये चांगले परतून घेतले. मसालेसुद्धा मसाले परतताना थोडेसे व्यवस्थित परतून घ्यायचे, जर गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. तर इथं मग मी मसाले व्यवस्थित परतून घेतले आणि त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, जास्त नाही टाकलं, कारण आपल्याला टमाटर कांदा सगळा जो मसाला आहे तो व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर मी ते पाणी ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलेलं आहे, कारण आपण शेवला मीठ टाकलेलं असतं तर थोडं मीठ कमी टाकायचं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना 2 चमचे दहीसुद्धा ॲड केलं. दह्यामुळे इतकी छान टेस्ट येते भाजीला, म्हणजे अशा ज्या भाज्या बनवतो ना तर त्या भाज्यांना खूप छान टेस्ट येते. तर मी दही टाकलं आणि दही टाकताना केव्हाही नंतरच दही टाकायचं, मसाल्यामध्ये दही कधीच टाकायचं नाही, मग ते काय होतं फाटल्या जातं. तर मग मी नंतरच दही टाकलं आणि त्याच्यानंतर मला जेवढी भाजी बनवायची ती तेवढ्या प्रमाणात शेव टाकले आणि ते व्यवस्थित परतून घेतले. तुम्हाला इथं दिसत असेल तर एकदम छान अशी भाजी झालेली आहे. मी शेव टाकल्या, मी सुरुवातीला सगळे मसाले शिजून घेतलेले होते, तर मी शेव टाकले ना त्याच्यानंतर मी 2-3 सेकंदातच गॅस बंद केला. जर गॅस जास्त वेळ चालू ठेवला असता तर हे शेव ना गाळ झाले असते. तुम्हाला दिसत असेल तर एक एक शेव असा मोकळा मोकळा झालेला आहे. इतकी छान झालेली होती भाजी, एकदम मस्त झालेली होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, जर तुमचे असे शेव उरलेले असतील तर तुम्ही नक्की ही भाजी बनवून बघा. त्याच्यानंतर आहे ना आलूचा पराठा बनवायचा होता, तर इथं मग मी आलूचा पराठा बनवून घेतलेला आहे. तर आलूचा पराठासुद्धा मी बनवताना म्हणजे जेव्हा तो भाजला जातो ना तर तो सुद्धा मी कमी गॅसवरच भाजत असते. तर त्याच्यामुळं काय होतं, तो एकदम क्रिस्पी पण होतो आणि खायला पण एकदम टेस्टी लागतो. जर आपण फुल गॅसवर तो भाजला तर तो व्यवस्थित भाजला पण जात नाही, असा पिठाळ पिठाळ लागतो. तुम्ही कमी गॅसवर आलूचा पराठा करून बघा, इतका छान होतो. तर मी त्याच्यामध्ये खूप सारं सारण भरून आलूचा पराठा बनवलेला होता, म्हणजे आलूचं सारण जास्त टाकलं होतं आणि कणिक कमी घेतलेलं होतं. तर इथं तुम्हाला दिसत असेल एकदम क्रिस्पी असा आलूचा पराठा इथं बनवून घेतलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर आहे ना लगेच मी ताटसुद्धा वाढून घेतलेले होते, कारण 2-3च आलूचे पराठे बनवायचे होते. तर इथं छान असं ताट बनवून घेतलं, शेवभाजी केलेली होती तर ती ठेवली, थोडंसं पराठ्यासोबत दही लागणार होतं, दही घेतलं आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली होती ती घेतली, ठेचा घेतला, पोळी घेतलं. तर इथं मी असं ताट बनवून घेतलं. जेवण झालं आणि जेवण झाल्याच्यानंतर भांडीसुद्धा घासून घेतले.
त्याच्यानंतर मग थोडंसं दही टाकायचं होतं, कारण आता सध्या दूध जास्त घेतल्या जाते, तर मग दही दूध पण उरलेलं होतं, तर म्हटलं चला दही बनवायला टाकूया. तर इथं तर एका भांड्यामध्ये मग दही टाकलेलं होतं. तर मी घरीच दही बनवत असते, मी काही बाहेरून दही आणत नसते, कारण दूध जरा जास्तीचं घेतलं जातं आणि दूधही उरतं, तर मग घरीच आणि 2-3 दिवसा मिळून बनवलं तरी पुरतं. तर त्याच्यानंतर जे काल मटकी भिजत टाकलेली होती ना, तर त्या मटकीला मोड आलेले होते, तर मी ते असे पॅकबंद डब्यामध्ये इथं भरून ठेवत होते, म्हणजे ते फ्रीजला 2-3 दिवस राहणार. तर मी कडधान्य ना हप्त्यातून 2-3 वेळेस भिजत टाकत असते. कधी मटकी टाकते, कधी मूंग टाकते, कधी आपल्याकडे जे चणे असतात ना तर ते चणे टाकते. कडधान्यही खाणं खूप चांगले असतात. तर इथं मग मी हे सगळं व्यवस्थित भरून ठेवले. आता हे 2 वेळेस बनवल्या जाणार. तर इथं म्हणजे आता जवळपास 4:30-5 वाजलेले होते. तर इथं मी झाडझूड करायला आली ना, तर मागच्या साईडनं बघा इथं खूप साऱ्या चिमण्या ना चिवचिव करत होत्या. तर मग मी थोडंसं ते क्लिप शेअर म्हणजे काढली आणि ती तुमच्यासोबत शेअर करते. तर मागून जे एक भांडं लटकवलेलं आहे ना, तर त्याच्यामध्ये मी रेशनचे तांदूळ असतात ना, तर ते टाकते. म्हणजे ते नेहमी टाकलेलेच असतात, मी विकत आणून त्याच्यामध्ये ते टाकते. तर इथं ते रेशनचे तांदूळ खाण्यासाठी ह्या चिमण्या येतात, तर इतकं छान वाटतं आणि कंटिन्यू त्या तिथंच असतात. तर मला इतकं छान वाटलं ते पाहून. तर मग ते गच्च भरलेलं होता, जे भांडं आहे ना ते तरी पूर्ण भरलेलं होतं, तर त्यांनी एवढे तांदूळ खाल्लेले होते. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर मग झाडझूड झाली आणि त्याच्यानंतर मग चहा ठेवला, कारण आपल्याला सवय चहा घेण्याची, तर मग इथं चहा घेण्याची वेळ झालेली होती. तर इथं मग मी चहा ठेवलेला होता. तसं चहा घेणं आपल्या शरीराला हानिकारक आहे, पण मग थोडासा का होत नाही, पण संध्याकाळी चहा पाहिजे, सकाळी आणि संध्याकाळी, मधात नसला म्हणजे मधात तर काही घेतलंच नाही जात, पण सकाळ संध्याकाळ 2 टाईम चहा पाहिजेच. तर असं वाटतं मला की कधी कधी आपण दूध घ्यावं, पण ते दूध जर पिलं तर मग काय होतं, ॲसिडिटीचा खूप त्रास होतो, तर त्याच्यासाठी मग चहाच घेत असते. तर मग इथं मी आमच्या दोघांसाठी चहा ठेवलेला आहे आणि देवांशले दूध देत असते. तर देवांशलाही आता मधात दूध देणं थोडंसं कमी केलं होतं, कारण त्याला खूप असा म्हणजे सर्दीचा त्रास झालेला होता, म्हणजे त्याला खूप कफ झालेला होता. तर मग त्याच्यामुळं त्यालाही थोडंसं दूध कमी द्यायला लागली होती. तर चला इथं चहासुद्धा झालेला आहे. तर चला आता आम्ही चहा घेतो आणि आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.